विरारमध्ये क्षितिज उत्सव दहीहंडी प्रीमियरसाठी अनेक अभिनेत्री या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता त्या उत्सवाच्या या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अनेक गोविंदा पथकांनी यामध्ये सहभाग नोंदवून आजचा उत्सव जो आहे हा थाटामाटात आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीमध्ये पार पडत आहे. तर अनेक सेलिब्रिटी देखील या ठिकाणी आलेले आहेत. प्रथम वसई विरार महापालिकेच्या प्रथम महिला महापौर प्रवीणा हितेंद्र ठाकूर असतील, त्याचबरोबर अभिनेत्री रुपाली भोसले असतील, ह्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत आणि गोविंदाला मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी प्रेरणा देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे गोविंदा जे आहेत हे अतिशय आनंदमय वातावरणामध्ये हा दोन क्षितिज उत्सव हा पार करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आयोजकांकडून पूर्ण या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे आणि या अभिनेत्यांनी देखील काय प्रतिक्रिया दिली ते देखील आपण ऐकूया.
अ, क्षितिजोत्सवचं हे दुसरंच वर्ष असं मला कळलं आणि मला इथे आमंत्रित करण्यात आलं आणि मी बघून भारावून गेले, कारण मला वाटतं पूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीची स्पर्धा आणि अशा पद्धतीने सेफ्टी प्रिकॉशन्स वापरून केली जाणारी ही जी स्पर्धा आहे ही पहिल्यांदाच आहे. म्हणजे आपण कबड्डी लीग बघतो किंवा I P एलच्या मॅचेस बघतो, तर त्या पद्धतीचं रूप दहीहंडीच्या स्पर्धेला इथे दिलं गेलं आहे, जिथे मॅट आहे, हार्नेस आहे, प्रिकॉशन्स आहे, आपण मागे बघू शकतोय आणि खूप उत्साह भरलाय.
नारंगी फॉल्कन्स ट्रिपल एट चा वेग, चपळाई आणि यशस्वी सरांनी सावकाश उतरायचं आहे. उतरताना वेळेचं बंधन नाहीये, त्यामुळे सावकाश शांतपणे उतरायचं आहे.
आणि पन्नास टीम याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या, ज्याच्यातनं सोळा, मग आठ आणि आता चार टीम विजयी ठरणार आहेत.
नारंगी फॉल्कन्स ट्रिपल एट ज्या वेगाने चपळाईने साथ रचलेले आहेत, कमाल.
त्यामध्ये मुलींच्या टीम सुद्धा आहेत. आणि मला वाटतं दहीहंडी स्पर्धा फक्त अ, शरीर म्हणजे आपल्या फिटनेसची तर आहे, पण मेंटल हेल्थची पण आहे. तुमचा संयम, तुमची पॉझिटिव्हिटी आणि बऱ्याच पद्धतीने तुम्हाला ती ग्रूम करत असते. तर मला वाटतं की क्षितिजोत्सवमध्ये ज्या पद्धतीनं दहीहंडीला रूप आलंय, तर अ, पुढे काही वर्षांमध्ये मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभर दहीहंडी अशा पद्धतीने स्पर्धा म्हणून पाहण्यात यावी, ज्यामुळे मला वाटतं की आपल्या आपण हेल्थकडे जास्त सजगपणे पाहू शकतो.
आपण कधी दहीहंडी आपण कधी खेळलात का लहानपणी किंवा कसं काय?
नाही, दुर्दैवाने मी कधी खेळले नाही, मी पाहिली आहे आणि हे पाहताना तर अजूनच इतकं शिस्तबद्ध पद्धतीने सगळेजण खेळतात, तर हे बघून खरंच खूप अ, हुरूप वाटतोय आणि असं वाटतंय की पुढच्या पिढीने दहीहंडी या खेळाकडे पॉझिटिव्हली बघायला पाहिजे.
क्या बात है रुपेश, क्या बात है. आपके इस पास ने सचमुच दिल जीत
मालवणी भाषेत काय सांगाल?
मालवणी भाषेत काय सांगतालय?
लिया.
दही कालो असा, दहीहंडी असा.
क्या बात है. नारंगी फॉल्कन्स ट्रिपल एट सक्सेसफुल झिरो.
तुमका सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी दहीहंडी यो सण एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी घ्या.
अतिशय उत्कृष्ट चढ लावली, अतिशय उत्कृष्ट चढाई केली.
प्राऊड फील होत आहे. मला असं वाटतं की मी अम, माझ्यातली कोणीतरी छोटी तिकडे आहे आणि ती रिप्रेझेंट करते. मला असं वाटतं की मीच वरच्या थराला आहे, खालती आहे, असं असं स्वतःला बघतेय त्या त्या गोष्टींमध्ये. त्यामुळे खूपच छान वाटतं. म्हणजे आतापर्यंत आपण हे असे मैदानी खेळ मुलांनी खेळतानाच पाहिलेले आहेत आणि तेच आपण बघत आलेलो आहोत. पण जेव्हा मुलगी असं काहीतरी करते तेव्हा अजून खूप छान वाटतं, प्राऊड फिलिंग वाटतं.
आपण सिरियलमध्ये देखील काम करता, परंतु आता विरारचे तुम्ही आणि त्यानंतर विरारमध्येच या ठिकाणी दहीहंडी उत्सवामध्ये आलेला आहे, ते काय सांगाल?
खूप छान वाटतंय. विरारला मी अ, काही काही नाही, खूप वर्ष म्हणजे खूप अ, काळ मी विरारमध्ये राहिलेले आहे. शूटिंगमुळे, कारण माझं शूटिंग ठाण्यात होतं, त्याच्यामुळे मला ठाण्याला शिफ्ट व्हावं लागलं. पण जेव्हा जेव्हा काही असं विरारमध्ये मग अ, वसई अ, महोत्सव असतो, अ, कला क्रीडा महोत्सव असतो किंवा विरारमधनं असं काही कॉल आला कार्यक्रमासाठी, तर मी आवर्जून प्रयत्न करते हजर राहण्याचा, कारण एक वेगळ्या पद्धतीचं कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतात आणि अशा पद्धतीचं ज- जेव्हा असा काहीतरी एक टेक होम जेव्हा तुम्हाला क्रिएटिव्हली सॅटिस्फॅक्शन मिळतं तेव्हा छान वाटतं यार.
काय आव्हान असेल इतर तरुणांना आणि तरुणींना?
हां,
तरुणांना आणि तरुणींना काय आपला संदेश असेल?
हेच म्हणेन की अ, अशा काही अ, गोष्टींमध्ये भाग घ्या, अ, बाहेर पडा आणि काहीतरी वेगळं शिका. म्हणजे त्याच त्याच गोष्टी करत राहतोच आपण त्या, पण आउट ऑफ the box जाऊन आपण क- आपल्याला आतमध्ये अजून आपली किती स्ट्रेंथ आहे किंवा आपण अजून काय करू शकतो हे आपल्याला कळत नाही. सो मला असं वाटतं की अशा अशा कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करा, अशा लोकांना जाऊन भेटा, असे असे आपल्याकडे कोचेस आहेत त्यांना जाऊन भेटा आणि एक छान वेगळ्या पद्धतीचं स्वतःला तयार करा प्रत्येक सिच्युएशनसाठी.
दुसरी खेळी खेळून विजयी पहिली मॅच आणि त्या पहिल्या मॅच मधला पहिला परफॉर्मन्स
नक्की धन्यवाद रुपालीताई, आपण आपल्याशी बोललात. तर ह्या होत्या रुपाली भोसले, यांनी देखील संध्या आपला सांगितलेलं आहे की प्रत्येकाने बाहेर निघून इतर खेळांमध्ये देखील सहभागी झालं पाहिजे आणि आपला आनंद उत्साह साजरी केला पाहिजे.
प्रचंड सराईतपणे सुरुवात केली. पूर्णत्वास
A P S मराठीसाठी संदीप गायकवाड, Virar.
जाते का ते आपल्याला.